एकतीसाव्यावर एकतीसाव्या क्रमांकावर आहे Our Lady of Lourdes Church, Sion.
Hello check, hello check, hello check, hello check, hello check,
सामान्य काळातील एकविसावा रविवार, वर्ष पहिले, प्रतिसाद स्तोत्रे एकशे सदतीस यामधून हे गाणं घेतलेलं आहे.
hello check, hello hello check, hello
गायनाचे बोल आहेत, दया सनातन तुझी ईश्वरा.
hello check, hello check, hello check, hello
ज्या ज्या वेळेस आम्ही प्रार्थनेच्या द्वारे ईश्वराचा धावा केला आणि त्याने तो तात्काळपणे आमचा ऐकला.
hello check, hello check.
अनंत असे त्याचे उपकार व दया आमच्यावर आहे. याचे स्मरण म्हणून आम्ही आमच्या या गायनाद्वारे हे गीत आपणासमोर सादर करीत आहोत. गायक वृंद, Our Lady of Lourdes Church, Sion Shalini Bhavan, Mumbai.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत Our Lady of Lourdes Church Sion यांच्या सादरीकरणासाठी.